हाय हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Aarvi's lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे बेलोंडी गावची भैरवनाथ महाराजांची यात्रा आणि यात्रा ही काय वर्षातूनच येते. आणि त्याच्यानंतर मग आमची इथं पहाटेचं दंडवट असतं, बाराच्या पुढे दंडवट चालू होतं. त्यानंतर मग आम्ही पहाटे उठलो, दंडवट वगैरे घेतले. तर इथे बघू शकता खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. आणि ह्या मंदिराची खूप छान सजावट केली आहे, पूर्ण फुलांनी सजावट केलेली आहे. हे बघू शकता गजरा, इथे लोक गजरे पेढे वगैरे खूप काही विकतात आणि यात्रा म्हणलं तर सगळंच राहतं. तर बघू शकता तुम्ही मंदिर की की खूप छान असं सजवलेलं आहे आणि खूप भारी वाटतं. आणि मंदिरात गेल्यानंतर तर आम्ही पहाटेच उठून मंदिरामध्ये जातो. त्याच्यानंतर मग बघू शकता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा इथे. त्याच्यानंतर इथे बाहेर जे माणसं बसलेली असतात पेढे विकायला, तर दर्शन करायला आल्यानंतर आपण पेढेचा प्रसाद तर महाराजांना घेतोच. आणि हे अशा प्रकारे दंडवत घेतलेले जातात. तर त्याच्यानंतर हे बघू शकता मग सकाळी उठल्यानंतर आम्ही आरवीला दर्शन घेण्यासाठी आलो. तर हे बघा आरवी किती हे करते, मला तिला बलून दिसला, त्याच्यानंतर ती बलूनसाठी एवढी रडली की बास, मग तिने बलूनच घ्यायला लावला. आणि त्याच्यानंतर आरवीला आम्ही बलून घेतला, बबल गन घेतली आणि त्याच्यानंतर ज्यूस पिण्यासाठी मग आम्ही बाहेर आलो. तर इथे बघू शकता इथे सगळे दुकान बसलेले आहेत, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि हे आरवीची इथे मस्ती चाललेली आहे, तेवढं पुढे व्हिडिओ बघा तुम्ही. आणि ही बलून घेऊन बघा कशी चालली आहे. इथे भेळीचे दुकान इकडे, त्याच्यानंतर आत पण खूप काही दुकान बसलेले आहेत. मी काही व्हिडिओ काढले नाही, जे वरवर दिसले मी तेच तुम्हाला दाखवलेले आहेत. तर पुढे अजून व्हिडिओ बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग आमच्या घरी पाहुणे आलेले. हे बघू शकते ही छोटी परी आणि ही आरवी, ह्या दोघींची बघा किती गंमत चाललेली आहे. तिला फ्लँकीज द्यायला लावलं तर ह्या बघा दोघी कसे हसतात ते. तर ह्यांचे मस्ती चाललेली, मग काय नाही असं चालतच राहतं. तर त्याच्यानंतर मग आम्ही व्हिडिओ वगैरे काढले. संध्याकाळ झाल्यानंतर मग आम्ही यात्रेमध्ये गेले. हे बघू शकता व्ह्यू संध्याकाळचा, बापरे एवढं भारी वाटलं ना की असं वाटलं की यात्रेतून बाहेरच जायला नको. त्याच्यानंतर मग आरवी परी ह्या सगळ्याजणी पण ह्यांना यात्रेमध्ये बसवलं, पाळण्यामध्ये बसवलं. त्याच्यानंतर इथली गर्दी बघू शकता.
आणि लहान मुलांना तर हात सोडू शकत नाही. तुम्ही पण यात्रेमध्ये जर असाल तर लहान मुलांचा हात धरा, त्यांना सोडू नका की आपल्याला ते सापडण्याचे चान्सेस कमी, कारण यात्रेमध्ये खूप गर्दी राहते. त्याच्यानंतर मग काय नाही, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, पुढे मस्ती वगैरे काय करतो काय नाही. तर इथे खूप प्रचंड गर्दी आहे. आणि मग यात्रेमध्ये घुसल्यानंतर पहिल्यांदा आम्ही त्यांना कारमध्ये बसवलं पाळण्याच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये बसल्यानंतर काय उतरायचं नावच घेत नव्हते आर्वी. परत तिला त्याच्यामध्ये एकदा बसवलं आणि त्याच्यानंतर मग पुढे गेल्यानंतर मग ती म्हटली मम्मा जुगजुग गाडीमध्ये बसायचं आहे. जुगजुग गाडीमध्ये मला नव्हतं वाटत बसावं, कारण मला वाटलं खूप मोठे, तिला काही मज्जा वाटायची नाही. त्याच्यानंतर मग मग त्याच्यामध्ये पण बसवलं आणि तिने एंट्रीज केल्याच नंतर मला म्हटली मला ह्याच्यामध्ये पण मला बसायचं आहे. परत मग डबल त्याच्यामध्येच ती बसली. आणि नंतर काय मग जम्पिंग जपांगमध्ये आली, त्याच्यामध्ये ती कधीच बसली नव्हती, फर्स्ट टाईम बसली, पण तिने खूप एन्जॉय केला. त्याच्यानंतर बघा, तर तुम्ही पण असंच एन्जॉय करा यात्रेमध्ये आले असेल तर. तर आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय.